जिल्हा परिषद गणेशोत्सव साजरा. मुख्य अधिकारी ओमकार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आरती व महाप्रसादाचे आयोजन. जिल्हा परिषद गणेशोत्सवाचे औचित्य साधत भक्तिमय वातावरणात गणरायाचे स्वागत करण्यात आले. मुख्य अधिकारी ओमकार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा धार्मिक सोहळा पार पडलाय. सकाळी 10 आणि सायंकाळी 6 वाजता अशा दोन वेळा आरतीचे नियोजन करण्यात आले होते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाटील साहेब यांच्या हस्ते गणेश मूर्तीची पूजा व आरती करण्यात आली. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या वेळी महिलांनी भव्य आणि सुंदर अशी रांगोळी काढून परिसर सजवला होता. आकर्षक फुलांच्या सजावटीने गणरायाचे स्वागत करण्यात आले. संपूर्ण परिसरात उत्साहाचे आणि आध्यात्मिकतेचे वातावरण निर्माण झाले होते. गणेश विसर्जनाच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार असून भाविकांसाठी विशेष व्यवस्था करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सागर गांगुर्डे यांनी भूषविले आहे. यावेळी नाशिक लोकशाही न्यूजचे संपादक व मालक विश्वास लचके यांनी उपस्थित राहून गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषदेतील अधिकारी, कर्मचारी, महिला वर्ग तसेच गणेश भक्तांची मोठी उपस्थिती लाभली. सर्वांनी एकत्रितपणे आरतीत सहभागी होऊन गणरायाचे दर्शन घेतले.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत ZP Nashik येथे. जिल्हा परिषद नाशिकमध्ये देखील गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तर या गणेशोत्सवानिमित्त आपल्यासोबत आहेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाटील साहेब, यांच्या हस्ते ही आरती झालेली आहे. तर सर, तुम्ही आपल्या प्रेक्षकांना गणेशोत्सवानिमित्त काय सांगाल?
सर्वप्रथम आमच्या सर्व जिल्हा परिषदेच्या वतीने सर्व भारतवासियांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सालाबादाप्रमाणे दरवर्षी या जिल्हा परिषद नाशिकमध्ये गणेशोत्सव साजरा करत असतो. तर आज गणेशाची प्रतिष्ठापना आम्ही जिल्हा परिषदमध्ये या अध्यक्ष आणि त्यांच्या मंडळी सगळ्यांच्या सहकार्याने केलेली आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सर ओमकार पवार सर असतील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असतील गुंडे सर असतील, प्रकल्प संचालिका असतील संगमनेरे मॅडम, ग्रामपंचायत विभागाच्या फडोळ मॅडम, या सर्वांच्या सहकार्याने सर्वांच्या सहमतीने आपण ही गणेशाची प्रतिष्ठापना केलेली आहे. आणि गणेशाला मी एकच विनंती करेल की संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुख, शांती आणि सौख्य नांदू दे आणि जिल्हा परिषदेचीही दिवसेंदिवस प्रगती होऊ दे. कालच आपल्याला एक चांगला पुरस्कार मिळालेला आहे. अशीच उत्कृष्ट प्रगती या जिल्हा परिषदेची होत राहो आणि अनेक पुरस्कार या जिल्हा परिषद मिळत राहो, हीच माझी.
तसेच या मंडळाचे अध्यक्ष सागर गांगुर्डे सर हे आपल्याला कार्यक्रमाची रूपरेषा तसेच कोणते कोणते विविध कार्यक्रम होणार आहे आणि महाप्रसादाचा लाभ कसा घेण्यात येणार आहे त्याचे थोडक्यात माहिती देत आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम मी सर्व अधिकारी कर्मचारी वर्गाचे सर्वप्रथम मी स्वागत करतो. जिल्हा परिषद म्हणजे आमची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिनी मंत्रालय अशी ओळख आहे. जिल्हा परिषदमध्ये आम्ही या मंडळाचं यावर्षी 30वं वर्ष होतं, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणपती बाप्पाच्या अगदी थाटामाटात मोठ्या आनंदात सगळं सण उत्सव आम्ही साजरा करत असतो. यावर्षी आमच्या मंडळाचा उपक्रम आम्ही महिलांसाठी सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन देखील केलं आहे. तसेच आमच्या मंडळाच्या ज्या रांगोळी करतात प्राजक्ता खरोटे मॅडम, दरवर्षीप्रमाणे आम्ही यावेळेस रांगोळीतून अष्टविनायक दर्शन आम्ही प्रत्येक भाविकांना या ठिकाणी आम्ही देणार आहोत. तसंच गणपती बाप्पाच्या मी एकच प्रार्थना करेन की आमच्या जिल्हा परिषदेची असंच उत्तरोत्तर प्रगती हो. तसेच आमच्या ज्या काही बाप्पाची आमच्या सर्वांवर कृपा असू द्या, हीच बाप्पाच्या मी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी प्राजक्ता खरोटे. सर्व भाविकांना आधी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही जिल्हा परिषद मार्फत महिलांची सांस्कृतिक स्पर्धा घेणार आहोत आणि अष्टविनायकाचं दर्शन करणार. मी दररोज अष्टविनायकची रांगोळी काढणार आहे. त्या माध्यमातून आम्ही गणरायाची आराधना करणार आहोत.